नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते मॅम.
ब्रह्मांड ऊर्जेसोबत आपण जुडलो आहे आणि कुठेतरी थर्ड वीक पर्यंतचा आपला प्रवास पूर्ण होत आहे. खरं तर प्रवास पूर्ण होत आहे याचा अर्थ असा की आपलं प्रशिक्षण झालेलं आहे. आता आपल्याला ब्रह्मांडीय ऊर्जेचा आपल्या आयुष्यामध्ये उपयोग करायचा आहे. पण तरीही या पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीमध्ये काय बरं स्वतःला बदल वाटतो सांगा तर. योगेश सर खेडकर बोलता.
प्रसन्न वाटतंय एकदम, एकदम फ्रेशनेस, फ्रेश वाटतंय एकदम.
खूप छान, खूप सुंदर.
एकदम मस्त वाटतंय आता.
काय सांगसान तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना?
मेडिटेशन करा सांगणार आता.
बर, मेडिटेशन करायला सांगसाल आणि तुम्ही सुद्धा नियमित मेडिटेशन करा बरं. हा, खूप सुंदर.
हो.
मंजुळाताई मोरे.
आत्मा नमस्ते मॅम.
आत्मा नमस्ते.
अ, अ, जसं मी अ, ह्या ऊर्जेला जोडले गेले तसं माझ्यामध्ये खूप फरक पडला मॅडम. खूप फरक फरक असा म्हणजे
आत्मा नमस्ते मॅडम.
मंजुळाताई बोला तुम्ही.
हा अ, म्हणजे माझ्या डोक्यात जे खूप प्रकारचे विचार, अ, असं अशांती होती, झोप लागत नव्हती, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला कळतच नाही आता मी कधी झोपली म्हणजे पडल्याबरोबर झोप लागते.
थोडा व्हिडिओ बरोबर करतो तुमचा.
आणि अ, सगळ्या
व्हिडिओ व्हिडिओ थोडासा तुम्ही तुमचं डोकंच दिसते आम्हाला. हा, येस.
<laughs> आणि अ, छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. खूप खूप thank you madam तुम्हाला खरंच माझ्याजवळ शब्द नाही सांगायला.
तुम्ही रेकीला का जोडले होते? काय उद्दिष्ट होता तुमचा रेकी शिकण्याचा मंजुळाताई?
उद्दिष्ट तर खूप मोठं आहे, अ, नंतर करेल मी त्याच्याबद्दल शेअर.
बरं बरं बरं. त्याप्रती आपण पावलं टाकतो आहेत का?
अ, माझ्यामध्ये स्वतःमध्ये बदल होतोय ते एक्सेप्ट करण्यासाठी.
ओके,
आणि ते मला जाणवतंय.
खूप छान. हे जास्त महत्वाचं.
मी स्वतः हलकी झाली आहे, मी स्वतः हलकी झाली आहे. आणि जे मोठं उद्दिष्ट आहे ते स्वीकारण्याची तयारी माझी, मला विश्वास वाटतोय का नाही मी ते स्वीकारू शकते.
सांगेल मी तुम्हाला पूर्ण.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. काही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी ठीक होणार. या ब्रह्मांडावर विश्वास ठेवा.
हो.
ओके? येस.
हो मॅडम.
स्वीकारूया आणि स्वीकारल्यानंतर बदलही घडवूया, जे काय असेल ते.
हो. खूप खूप धन्यवाद.
खूप छान. या जगामध्ये अशी कोणतीच समस्या नाहीये मंजुळाताई की जी सोडवता येत नाही. ओके? फक्त त्या ब्रह्मांडावर विश्वास हवा.
नाही तेवढं. हो मॅडम.
खूप छान, खूप छान, खूप छान. Thank you, thank you, thank you.